नमस्कार, Vikas samacharमध्ये आपले स्वागत. ऑनलाईन जुगाराच्या व्यसनाने 74 वर्षीय वृद्धेची लूट व हत्या. ऑनलाईन जुगाराच्या त्याच्या व्यसनासाठी सुमारे 1.5 लाख रुपयांचे कर्ज फेडण्यासाठी 74 वर्षीय महिलेची हत्या करून तिचे घर पेटवून दिल्याप्रकरणी एका 28 वर्षीय व्यक्तीला भिवंडी ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील जटेपाडा येथील आरिफ फार्म हाऊसमध्ये 14 ऑगस्ट रोजी सकाळी ही घटना घडली. घराला आग लागल्याचे स्थानिक रहिवाशांच्या लक्षात आले आणि त्यांनी ती विझवण्यासाठी धाव घेतली, परंतु ते ते येथे तिच्या मुलासह फार्म हाऊसमध्ये राहणाऱ्या सेल्वामारी ऑगस्टिन नाडर यांना वाचवू शकले नाहीत. गावचे पोलीस पाटील कृष्णा जयराम साळकर यांनी दिलेल्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी अभिमन्यू गुप्ता यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे, जो पूर्वी पीडितेच्या मुलाद्वारे चालवल्या जाणाऱ्या डेअरीत काम करत होता. भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) हत्या आणि 238 गुन्ह्याचा पुरावा गायब करणे अन्वये भिवंडी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून दादासो एडके आणि सुरेश मनोरे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष पथके तयार केली. ठाणे ग्रामीण गुन्हे शाखेनेही समांतर तपास सुरू केला. गुप्ता घटनेच्या दिवसापासून बेपत्ता असल्याचे पोलिसांना आढळून आले. त्याचा या गुन्ह्यात सहभाग असल्याचा संशय आहे. गुप्ता या गुन्ह्याला जबाबदार असल्याचे माहितीदार आणि तांत्रिक पुराव्याद्वारे त्यांनी शोधून काढले. गुप्ताच्या ठिकाणाचा शोध घेतल्यानंतर पोलिसांनी 16 ऑगस्ट रोजी ठाण्यातील कापूरबावडी परिसरातील एका लॉजवर सापळा रचून त्याला पकडले. एका पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की चौकशी दरम्यान गुप्ता यांनी कबूल केले की दुग्धशाळेत काम करताना पीडितेने सोन्याचे दागिने घातले होते. गुप्ता यांनी कथितरित्या कबूल केले की त्याला ऑनलाईन जुगाराचे, विशेषतः रमीचे व्यसन होते आणि त्याच्यावर सुमारे 1.5 लाखाचे कर्ज होते. कर्ज फेडण्यासाठी त्याने वृद्ध महिलेची हत्या केली, तिचे दागिने चोरले आणि आगीमुळे मृत्यू झाला असे वाटावे यासाठी घराला आग लावली, असे पोलीस निरीक्षक सुरेश मनोरे यांनी सांगितले. गुप्ताला 17 ऑगस्ट रोजी न्यायदंडाधिकारी न्यायालयात हजर केले असता त्याला 28 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली, असे मनोरे यांनी सांगितले. चोरीचा मुद्देमाल जप्त करण्याचे काम पोलीस करत आहेत. धन्यवाद. वसईहून मी शहनाज शेख, Vikas samachar चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.